आठवलं बारीक एक इल्लो आंब्याची पेटी घेऊन तुमका. हा, आठवलं तो. पण होई माणसं तशी, पण परिस्थिती आहे आज. काळ बदललेला आहे. बुवांच्या काळात, आमच्या वडिलांच्या काळात परिस्थिती पहिल्यांदा सांगले नाही की आता तुका नाही समजायचा लगीन केल्याशिवाय म्हणून सांगले नाही त्यांनी. पण पहिल्यांदा बुवांच्या काळात ना, पहिल्यांदा विषय कसं होतो की बरेच पूर्वी काय ना काय ह्या असायचा आणि आता तसं नाही. कारण पहिल्यांदा बघा स्क्रीन लावली जायची, स्क्रीन त्या वेळेला नाटक लावला जायचा, रात्रीचे पूजा बिजा पडदो पडद्यावर लावले जायचे. आता ते स्क्रीन निघले. आता आमका काय, आम्ही शिकलो त्याच्यामुळे स्क्रीन म्हणतो त्याका, आता पडद्यावर नाटका लावली जायची, बरोबर की नाही? पडद्यावर पिक्चर होते, स्क्रीन लावून अशी आता नाटक दाखवली जायची, बरोबर की नाही? आता तसं नाही. आमका बघलं होत नाही तर माहिती काय असतं बुवा, बरोबर ना? पण आता काय, आता पिक्चर डायरेक्ट थिएटरला. एक माणूस आता येता आपलं तुमचं वाजपी आकाश सावंत येतात, ते निघालो त्या दिवशी, हा निघालो आता कार्यक्रमात. मग तो आमका येता कधीतरी भांडुपला येता, सांगतो पिक्चर बघू जावे, जातो आपले दोघं जण, बाकी नाही, पण बाकी आम्ही कोणा घेऊन जाणार, दोघंच जण. हा. मातीच्या गाडीला डिझेल पुरविलो कोण? ना भाला ना बरची ना गाव पाहिजे, ना भाला ना बरची ना गाव पाहिजे. तारुण्य जाऊन शेवटी हाती येईल काठी, तारुण्य जाऊन शेवटी हाती येईल काठी. एक रडे दुसऱ्यास दुसरा तिसऱ्यासाठी, एक रडे दुसऱ्यास दुसऱ्या तिसऱ्यासाठी. बुवा, एक याच वर्षी त्यांना गणरायाची एक फक्त झलक घेतो. बघा. साऱ्या भक्तांची भक्तांची विघ्ने हराया, साऱ्या भक्तांची भक्तांची विघ्ने हराया, सण वर्षाचा आला आनंद द्याया, सण वर्षाचा आला आनंद द्याया, सण वर्षाचा आला आनंद द्याया. साऱ्या भक्तांची भक्तांची विघ्ने राया सण वर्षाचा आला आनंद साऱ्या जगाला, देवदेवांचा हा घरी आला. सडा रांगोळी करून दारी, सारे जमले तुझ्या स्वागताला. तन मन धन अर्पिली चरणी काया, तन मन धन अर्पिली चरणी काया, सण वर्षाचा. सण येता ही गणेश चतुर्थी, होती भक्तांची कामना पूर्ती. देवगणाच्या आगमनाने जाई आनंदुनी धरती. घेऊ दर्शन चढूया तयाच्या पाया, घेऊ दर्शन चढूया तयाच्या पाया, सण वर्षाचा आला आनंदराया. वाजे टाळणी वाजे मृदुंग, भक्त भजनी होती रे दंग. मनोभावे गाती अभंग, तुझ्या भजनाचा चढलाय रंग. तुझ्या कृपेची राहू आम्हावरी छाया, तुझ्या कृपेची राहू आम्हावरी छाया, सण वर्षाचा आला आनंदराया, सण वर्षाचा आला आनंदराया. तुझ्या चरणी हे गारान, सारे जग हे सुखी असू दे. तुझ्या चरणी हे गारान, सारे जग हे सुखी असू दे. भेदभाव भांडण तंटे, दुःख क्लेशही काही नसू दे. गातो सुशील आला तुझे गुण गाया, ही गणरायाची चरणी. आज गेल्या वर्षी मी पहिल्यांदाच मुंबईमध्ये बुवा, मी कधीपर्यंत आजपर्यंत गणेश चतुर्थीला थांबलो, गेल्या वर्षी पहिल्यांदाच थांबलो. पहिल्या दिवशी आमका 13 भजन केलंय. सकाळी दुपारी 11 वाजल्यापासून आम्ही बाहेर पडलो, केलंय. पण सहा भजनं ही श्रीमंत माणसाच्या घरी झाली आणि सहा माणसं ही गरीब माणसं. सहा भजनं श्रीमंत माणसाचे म्हणजे एकदम हायफाय बिल्डिंगमध्ये, आणि सहा भजनं ही घरातल्या गरिबांच्या, जी आपली जी मध्यमवर्गीय चाळीतील लोक आहेत त्यांच्या घरी झाली. गरिबांच्या घराकडे गेल्यावर ना आता तांबियातसून भजन, तांबियातसून पाणी बिणी द्यायला जाईल भजनात गेल्याच्या नंतर, बरोबर की नाही? आतुरतेने विचार, बुवा इलास बसा, करा भजन करा, तुमच्या वेळेनुसार करा, आणि बसवलं जातं जशी गावात पद्धत आहे. आता श्रीमंताच्या घराकडे गेल्यावर हे बॉटली आणून दिल्या त्यांनी. आता आपला मंडळाचा म्हणून ठीक आहे, पण ते डायरेक्ट बॉटली आणून दिल्या, भजन तुमचा लावून घ्यावा सगळा, ते उठान वाटेक लागले. पण त्यांच्याबरोबर आमच्याबरोबर जर भजन ऐकाक होती असाल तर ती कोण माहिती आहे? कामवाली बाई. होय, पण ती बी बिचारी आहे का, ती आपली टाळी टाळी जोर जोरात चुकारता चुकारता भजना बिजनाक एकदम जोरात. म्हणजे तिका तो देव पावलेलो, पण आपल्या ते श्रीमंत माणसाक देव पावलेलो, कारण परिस्थिती आहे. आज सगळ्याचं करायचं असेल तर कलियुग आहे आणि काळानुसार बदल हा होणार आहे. आज ते त्यांच्याकडे ज्यांच्याकडे पैसो हा त्याच्याकडे असा, ज्याच्याकडे गरीबाक नाही ते का काय नाही. जर तुमका जर परिस्थिती जर या गाणं बघूचा असेल ना, घुमाट घुमाट म्हणून प्रसिद्ध आहे तिकडे गोवा मडगाव साईडला, बरोबर की नाही? पण तिकडे जर शुभम नाईक काहीतरी पोरगं गायक शुभम नाईक, बरोबर ना, धाव तरी ये रे नाचून ह्या घुमटानावर त्यांनी गाणं रेकॉर्डिंग केलेलं आहे. आणि त्या गाणं रेकॉर्डिंगच्या सुरुवातीतच म्हणजे सगळा पूर्ण विस्तार दाखवलेला होता त्या व्हिडिओमध्ये. चांगला गायक हा, त्याचे व्हिडिओ पण आपल्या कोकणातील युट्यूबर्स किंवा स्टेटसला बरेच आत्ताशी गाजत आहेत त्याचे व्हिडिओ. आणि त्या व्हिडिओ त्याच्यामध्ये कसं दाखवलेलं की एखादी लहान मुलगी ती रडत असते, बाबा आपल्या घरी गणपती बाप्पा आणणार कसे, पण त्याचा बापूस एक फळ विकणारो असता, मग तो फळ विकूक जाता आणि त्याका पैसे थंय विकून भेटतात आणि त्या मेहनतीवर तो गणपती घेऊन म्हणजे चांगला आहे हा. आणि गाणं देखील असा की अक्षरशः दोन्ही कानात कॉट टाकून ऐकले तर चांगला रडाक येऊ आहे, अशी परिस्थितीचं गाणं आहे. म्हणून एकदा असे आपल्याकडे पण कोकणात बऱ्याच लोकांनी काढलेले आहेत. आम्ही पण यावर्षी मी पहिलाच प्रयत्न केला. आता मगाशी बाजूला बसलेले त्यांनी लेखन केलेलं होतं त्या गाण्याचं बघा.
ह्याच वर्षी मी एक झलक दाखवतो तुम्हाला. जर पूर्ण गाणं ऐकायचं असेल तर ते प्रयत्न केलेले आहे थोडेफार. आता माझ्याप्रमाणे जर होया तसा जर ह्या नाही, पण प्रयत्न केलेलो हा. चुकला असाल तर तुम्ही यूट्यूबला ऐकू शकता. बुवा सुयश काराणे यूट्यूब चॅनल ऑफिशियलला तुम्हाला दिसणार हे गाणं. या चतुर्थीला तू घरी आला, या चतुर्थीला तू घरी आला, जाण्याची वेळ तू पाहू नको, जाण्याची वेळ तू पाहू नको, माझ्या मनाला हुरहुर लावू नको, गणराया तू लवकर जाऊ नको, माझ्या मनाला हुरहुर लावू नको, गणराया तू लवकर जाऊ नको, माझ्या मनाला हुरहुर लावू नको, गणराया तू लवकर जाऊ नको, माझ्या मनाला हुरहुर लावू नको, गणराया तू लवकर जाऊ नको. एका वर्षान आली या द्वारी, सडा रांगोळी सजली या दारी, सण पोरांनी जमवून तुझी या आगमनाची केली तयारी. जरी चुकल थोडं घे मानून गोड, जरी चुकल थोडं घे मानून गोड, मनात काही ठेवू नको, मनात काही ठेवू नको, माझ्या मनाला हुरहुर लावू नको. या गाण्याचा तुम्हाला जर रिदम वाजवलेला आहे तो म्हणजे सन्माननीय आकाश सावंत. आणि आज खरोखर त्याने बुवा तुमच्याकडे वाजवतो तो कंटिन्यू, पण त्याने आज रेकॉर्ड ब्रेक केलेला आहे की सिंधुदुर्गामध्ये बऱ्याच बुवांचे रेकॉर्डिंग फक्त आकाश सावंत आणि त्याचा जेवढा अभ्यास आहे, बाकी तो भजन डबलबारी असू दे पण ऑर्केस्ट्रा, भोजपुरी गाणी नाही समजली तरी तो वाजवता. आणि त्याच्यासाठी एकदा हा कुंभवडे कणकवली गावातील एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ. या साहेब तुमची आयलाइनर तुझ्या डोळ्यांचा, लिपस्टिक तुझ्या ओठांची, बिंदी तुझ्या माथ्याची, मला स्वागत करते ग. माझ्या आई बाबांना सांगणार हाय, पोर मला बघायची गरज नाही, पोरांनी तुमच्या लाखात चॉईस केली हो.
तू बघ माझी जागोनी. चला घ्या गजर. तारुण्य जाऊन शेवटी हाती येईल काठी. एक रडे दुसऱ्यास, दुसरा तिसऱ्यासाठी. गाई हरिनाम, गाई हरिनाम संगे काशी राम पाहिजे. गाई हरिनाम संगे काशी राम पाहिजे. ना झगडा ना दंगा ना भांडण पाहिजे. ना झगडा ना दंगा ना भांडण पाहिजे.